तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीत महाराष्ट्र देशात नंबर वन, प्रमुख पाच राज्यांना मागे टाकले. नांदेड जिल्ह्यात सर्वाधिक एक लाख दोनशे नव्वद हजार मेट्रिक टन, तर महाराष्ट्रात चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव. सीसीआयच्या कापूस खरेदीला यवतमाळात ब्रेक, साठवणुकीसाठी जागा नसल्याच्या कारणाआड खरेदी बंद. कोल्हापूरमध्ये तोडणीवरून ऊसपट्टा बनला कुरुक्षेत्र, वेळेत ऊस तुटत नसल्याने वाद कारखान्यांपर्यंत. कुस्तीत आखाडा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात निकालावरून राडा, मल्ल शिवराज राक्षेने पंचाला मारली लाथ, चुकीचा निर्णय दिल्याचा आरोप. यवतमाळ जिल्ह्यात यंदा जलाशयात मुबलक साठा, जिल्ह्यातील पंच्याहत्तर प्रकल्पांमध्ये साठ टक्के जलसाठा, तूर्तास जलसंकट नाही. केळी आवकेत वाढ सुरू, जळगाव जिल्ह्यात किमान पंधराशे तर कमाल दर तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. खानदेशात केळी दरात मागील पंधरा ते अठरा दिवसात सतत सुधारणा झाली, पण आता आवकेत वाढ सुरू झाल्याने कमाल दरातील वाढ थांबली आहे. पहिल्याच दिवशी तीस टन आवक. सांगली बाजार समितीत बेदाण्याच्या नवीन सौद्याचा प्रारंभ. हिरवा बदाना एकशे ऐंशी ते दोनशे पंचवीस रुपये, मध्यम बेदाना एकशे तीस ते एकशे सत्तर तर काळा बेदाना साठ ते शंभर रुपये. सरकारचा पुन्हा स्मार्ट वीज मीटरवर भर, वीज कामगार संघटनांकडून होतोय विरोध. स्मार्ट मीटर लावण्यास नकार, स्मार्ट मीटर न लावण्याचे संघटनांचे आवाहन. शक्तीपीठ महामार्गाला कोणाचाही विरोध नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. मूठभर लोकांचा त्रास. शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत, बँकेकडून कर्ज भरपाईचे नोटीस सुरू. कर्जमाफीच्या घोषणेची पूर्तता कधी, पिकाला मिळणारा भाव हा नगण्य. पाणी उपसा झाल्यानेच भूजल पातळी खालावली, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. अर्थसंकल्पात काय कमी यावर विरोधकांनी बोलले पाहिजे. ई पीक पाहणी ॲप ठरते कुचकामी, कोयना भागात एकशे पाच गावातील शेतकरी लाभापासून वंचित. नवीन शेती पंपांना सोलर सक्तीची अट, कोल्हापुरातील शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. राज्य शासनाने शेती पंपांना नवीन वीज कनेक्शन घेताना सोलर सक्तीचं केलंय, मात्र नदीकाठील पंपांसाठी सोलर अशक्य असल्याने ही अट रद्द करावी, शेतकऱ्यांची मागणी. अकोला जिल्ह्यात एकोणतीस प्रकल्पांमध्ये साठ टक्के जलसाठा. यंदा जोरदार पावसामुळे प्रकल्प तुडुंब, पिण्यासाठी मुबलक पाणी, सिंचनालाही लाभ. कांदा गडगडला, चाकणला कांदा आवकमध्ये वाढ. चाकण बाजारात पालेभाज्यांची भरपूर आवक झाल्याने भाव कोसळले. ओल्या भुईमुग शेंग्याची आवक नाही.
सरकारी तिजोरी रिकामी, कंत्राटदारांचा अल्टिमेटम. लाडकी बहीणने वाढवली महायुती सरकारची डोकेदुखी. भुसावळमध्ये केंद्र बंद, कापूस विक्रीची चिंता, बळीराजा आर्थिक संकटात. दर घटल्याने क्विंटल कापसामागे शेतकऱ्याला आठशे रुपयाचा बसतोय फटका. दिल्लीत मोसंबीचा गोडवा, थंडीची लाट ओसरता जालन्याच्या मोसंबीला मागणी. प्रतिटन आठ हजार ते सतरा हजार रुपयांपर्यंतचा मिळतोय दर. थंडी कमी झाल्याने व उत्तरेतील राज्यातील फ्रूट मार्केट सुरू झाल्यानंतर जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या फ्रूट मार्केटमध्ये देखील जिल्हाभरातील मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांकडून दिवसाला दोनशे ते अडीचशे टनांची आवक वाढली. यवतमाळ जिल्ह्यात सीसीआयची कापूस खरेदी दहा फेब्रुवारीपर्यंत बंद. कापूस गाठी आणि सरकी ठेवायला जागाच नाही. सात दिवस कापूस विक्रेत्यांना प्रतीक्षा करावी लागणार. ग्रामीण भागात विवाह समारंभांचा थाट वाढला. लग्नाबरोबरच फोटोशूट, हळद वरातीवर अफाट खर्च. प्री वेडिंग फोटोशूट तसेच फ्लेक्सचे देखील मोठे फॅड. हिंगोली जिल्ह्यात सीसीआयकडून खरेदी बंद. सीसीआयतर्फे दिला जात होता कापसाला पाच हजार सहाशे पन्नास रुपयांचा दर. खानदेशात कापूस आवक होते कमी. खानदेशात कापूस दरात सुधारणा फारशी झाली नाही, परंतु आता आवक कमी होत आहे. खेडा खरेदीला प्रतिसाद कमी मिळत असून शेतकऱ्यांकडील कापूस साठा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के घटल्याची स्थिती आहे. दिलासादायक, जीबीएसचे अडतीस रुग्ण मृत्यूच्या दाढेतून घरी. व्हेंटिलेटरवरील रुग्णसंख्या अठ्ठावीस वरून एकवीस वर. नवीन महाबळेश्वरमध्ये आणखीन दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश. सातारा, जावळी, पाटणमधील गावांचा प्रस्ताव मंजुरीसाठी सरकारकडे. जनावरांसाठीही बनवा क्रेडिट कार्ड. म्हशीसाठी साठ हजार तर गायीसाठी मिळणार चाळीस हजार रुपयांपर्यंतचं कर्ज. सरकारने पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पशु किसान क्रेडिट कार्ड सुरू केलंय. या कार्डच्या माध्यमातून पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांचा व्यवसाय करण्याची सोय होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर चार कोटी बावीस लाख रुपये वर्ग. नांदेड जिल्ह्यातील बत्तीस हजार पाचशे शेतकरी कार्डधारक. रक्कम जमा न झालेल्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क करावा. पारा छत्तीस पार, यंदाचा उन्हाळा कसा जाणार? मागील वर्षाच्या तुलनेत दोन अंशांची वाढ होणार. अमरावती जिल्ह्यात छप्पन्न प्रकल्पांमध्ये सहासष्ट टक्के जलसाठा. मोठ्या प्रकल्पांमध्ये मुबलक पाणी. उन्हाळ्यातील परिस्थितीवर लक्ष.
शेती योजनांची माहिती गावोगावी पुरवण्यासाठी कृषी विभागाचा मोठा निर्णय, सुरू करणार व्हॉट्सॲप ग्रुप. शेतकऱ्यांपर्यंत कृषी योजनांची माहिती वेगाने आणि प्रभावीपणे पोचावी यासाठी राज्य शासनाचा कृषी विभाग आता हायटेक होतोय. बारामती तालुक्यात गावनिहाय व्हॉट्सॲप ग्रुप तयार करण्यात येणार असून याद्वारे शेतकऱ्यांना योजनांची सर्व माहिती थेट मोबाईलवर मिळणार आहे. समृद्धी महामार्गासाठी शेतकऱ्यांना चौपट मोबदला, मग नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी दुप्पटच मोबदला का, शेतकऱ्यांचा सवाल. अखेर ज्वारीऐवजी होणार गव्हाचे वाटप, अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना दिलासा, फेब्रुवारीपासून मिळणार लाभ. अखेर ज्वारीऐवजी होणार गव्हाचे वाटप, अंत्योदय व प्राधान्य गटातील लाभार्थ्यांना दिलासा, फेब्रुवारीपासून मिळणार लाभ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील चार लाख महिलांच्या अर्जांची छाननी सुरू. वर्धा जिल्ह्यात अकरा जलाशयात एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ टक्के जलसाठा, पाण्याचा काटकसरीने वापर न केल्यास उन्हाळ्यात उद्भवेल जलसंकट. जागतिक दर्जाच्या हळदीला हवी शाश्वत बाजारपेठ, प्रक्रिया उद्योगाला मिळेना गती, शासकीय ठोस योजनेची गरज, तरुणच विकली जाते हळद. बीडनंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक शस्त्रे, छत्रपती संभाजीनगरात पाचशे सोळा जणांकडे परवाने, वाळू पट्ट्यात सर्वाधिक बंदूकधारी. शासकीय हरभरा खरेदीची तीस केंद्रे शक्य, खानदेशात शासकीय हरभरा खरेदीचा मुहूर्त यंदा लवकर होईल असे नियोजन सुरू असल्याची माहिती आहे. यंदा खरेदी मे महिन्यात सुरू होईल. विदर्भात मत्स्य व्यवसायाला चालना देणार, नितेश राणे यांचे प्रतिपादन. पूर्व विदर्भातील मासेमारी व्यावसायिकांच्या समस्यांबाबत आढावा बैठक. परभणी जिल्ह्यात दिवसाकाठी अडीच हजार शेतकऱ्यांचे खरेदी करावे लागणार सोयाबीन, सहा दिवसांची मुदतवाढ, पंधरा हजार शेतकरी खरेदीविना, तिसऱ्यांदा मिळवावी लागणार मुदतवाढ. यवतमाळ जिल्ह्यात दिवस चार आणि चार लाख क्विंटल सोयाबीन, पूर्वीचे सोयाबीन गोदामात पोहोचले नाही. यापूर्वी झालेले सोयाबीन खरेदी केंद्रावरून शासकीय गोदामात पाठवावे लागते, त्यानंतर खरेदी झालेल्या सोयाबीनचे चुकारे मिळतात. दररोज मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक होते. वडिलांवरील वार दिसत नाहीत का? संतोष देशमुख हत्या प्रकरणी वैभवी देशमुखांचा नामदेव शास्त्रींना सवाल. धनंजय मुंडेंमुळे जातीयवादाचा चौथा अंक सुरू, मनोज जरांगेंचा मुंडेंवर गंभीर आरोप. व्यापारासाठी अमेरिकेचा भारताला ग्रीन सिग्नल, मोदी ट्रम्प मैत्रीचा करिश्मा, कॅनडा मेक्सिकोसह चीनवर जबर कर आकारणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.